नमस्कार मित्रांनो, एखाद्या लग्न झालेल्या पुरुषाला बायको असताना दुसरी स्त्री आवडणं ही चुकीची गोष्ट नाही. पण मित्रांनो, बायकोऐवजी जेव्हा आपल्याला दुसरी स्त्री मनात बसते तेव्हा नवरा किंवा तो पुरुष सतत त्या दुसऱ्या स्त्रीबद्दल विचार करतो. तर मित्रांनो, त्यावेळी परिणाम असा होतो की हळूहळू नवऱ्याकडून बायकोकडे दुर्लक्ष होतं. याचाच अर्थ बायकोचं प्राधान्य नवऱ्याच्या आयुष्यात कमी होतं. त्याचा परिणाम नात्यावरती नक्कीच होतो. जर नातं मजबूत ठेवायचं असेल तर दुसऱ्या स्त्रीमध्ये न अडकता आपल्याच बायकोला समजून घेऊन चांगला संसार फुलवणं कधीही चांगलं असतं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मनापासून नम्र विनंती.